मी महाराष्ट्र न्यूजचा संपादक श्री ज्ञानोबा इडके. आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जनतेसमोर आणत आहे. हा साखर आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणाहून चार कारखान्याच्या जप्तीच्या आदेशाच्या संदर्भात ही बातमी आहे. आपण बघूया हे कारखाने कुठले आणि कुठल्या जिल्ह्यातले आहेत. थकीत FRP प्रश्नी राज्यातील चार कारखाने जप्तीच्या विळख्यात. यामध्ये सोलापूरमधील दोन, धाराशिव जिल्ह्यामधील दोन. राज्यातील ऊस गाळप हंगाम 2023-2024मधील गाळप केलेले ऊसाचे रास्त आणि किफायतशीर किमतीचे FRP प्रमाणे सुमारे 21,65,98,000 रुपये थकीत ठेवल्याप्रकरणी सोलापूर जिल्ह्यामधील दोन आणि धाराशिव जिल्ह्यामधील दोन अशा चार साखर कारखान्यावर जप्तीचे RRC प्रमाणे आदेश साखर आयुक्त श्री डॉक्टर कुणाल खेमनार यांनी आदेश काढले आहेत. जय हिंद शुगर पार्ली, आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या कारखान्याकडे 7,87,27,000 रुपये. The Saswad Mali sugar factory Malinagar, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या कारखान्याने 1,52,66,000 रुपये थकीत ठेवले आहेत. भीमाशंकर मिल्स मुक्काम पोस्ट पारगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या कारखान्याकडे 6,88,53,000 रुपये. लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज खेड लोहारा खुर्द, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव, 5,37,52,000 रुपये थकीत ठेवल्याप्रकरणी महसूल वसुली प्रमाणपत्रानुसार RRC प्रमाणे जप्तीचे कारवाईचे आदेश संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी सोलापूर आणि जिल्हाधिकारी धाराशिव यांना कारवाई करण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत असल्याचे आदेशात म्हटले आहे. त्यामुळे रक्कम वसुलीचे कारवाई आता संबंधित जिल्हाधिकारी स्तरावरून होणार असल्याने स्पष्ट झाले आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.